ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
नुकत्याच 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांचा निकाल जाहीर झालाय. गुणवंत विद्यार्थ्यांच्या पाठीवरती शाबासकीची थाप देण्याचं काम राजकीय मित्रमंडळाच्या आणि इतर संस्थांकडून केलं जात आहे. असंच पंचवटी आणि नागचौक परिसरातील कायमच प्रत्येक नागरिकांच्या आणि तरुण विद्यार्थ्यांच्या मदतीला धावून जाणारे भाजप नेते आणि पंचवटी मंडल माजी अध्यक्ष दिगंबर धुमाळ, चंद्रकला दिगंबर धुमाळ आणि नागचौक मित्रमंडळ यांच्या वतीनं इयत्ता 10वी आणि 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ आयोजित करण्यात आला होता. गुणवंत विद्यार्थ्यांचा आणि गुरुजनांचा यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना आपले अनुभव शेअर केले आणि पुढील भावी वाटचालीसाठी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या.
आजच्या नागचौक मित्रमंडळाच्या वतीने दिगंबर धुमाळ आणि त्यांच्या परिवाराच्या वतीने आयोजित केलेल्या विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याच्या प्रसंगी उपस्थित गेल्या अनेक वर्षापासून दिगंबर धुमाळ आणि त्यांच्या माध्यमातून या पंचवटी परिसरामध्ये, या वार्डामध्ये वेगवेगळे उपक्रम राबवण्याचं काम या मंडळाच्या माध्यमातून होत असतं. त्यामध्ये दिगंबर बरोबर असलेले त्यांचे सर्व सहकारी मित्र हे एकत्र येऊन कुठला उपक्रम करायचा, पुढच्या महिन्यात काय केलं पाहिजे, ह्या महिन्यात काय केलं पाहिजे, रामरथ असेल, गणपती असेल, नवरात्र असेल, शिवजयंती असेल, आंबेडकर जयंती असेल, विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा असेल किंवा कोणाचं सुखदुःख असेल, यामध्ये हिरिरीने भाग घेणारे दिगंबर धुमाळ आणि त्यांचे सहकारी त्यातला एक भाग म्हणून आज आपल्या पंचवटी परिसरामधले 10वी आणि 12वीचे जे विद्यार्थी पास झालेले आहेत त्यांना कुठेतरी शाबासकीचा हात दिला पाहिजे, त्यांना मदत केली पाहिजे, त्यांचा सत्कार केला पाहिजे, असं या मंडळाच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. मी जास्त बोलणार नाही, विद्यार्थी बऱ्याच वेळापासून इथं बसलेले आहेत, परंतु जे जे विद्यार्थी हे अभ्यास करून पास होत असतात, मला त्याचा चांगला अनुभव आहे, कारण मी तर काही 10वी 12वी शिकू शकलो नाही, परंतु विद्यार्थ्यांसाठी एक चांगली अभ्यासिका आपल्या गणेशवाडीमध्ये 25 वर्षापूर्वी मी नगरसेवक झाल्यानंतर सुरू झालेली आहे. आज साधारणतः 1000 ते 800 विद्यार्थी 11वीपासनं पार MPSC, UPSC, medical, doctor, engineer हे सगळे विद्यार्थी तिथं अभ्यास करीत असतात. त्या विद्यार्थ्यांना अभ्यासिकेमध्ये आपण अभ्यासाला जर यायचं असेल तर तुम्ही दिगंबर धुमाळशी संपर्क साधा आणि मी तुम्हाला कुठल्या ना कुठल्या मार्गाने फुकट अभ्यासिकेमध्ये कसं बसता येईल यासाठी मी नक्की प्रयत्न करेन.
आहे त्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या असतात आणि त्याच्यामुळे पुढचं करिअर निवडताना चांगलं मार्गदर्शन मिळणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामुळे पुढच्या महिन्यात आम्ही करिअर गाईडन्सचा पण कार्यक्रम घेतोय, जेणेकरून आपल्या विद्यार्थ्यांना कुठल्या क्षेत्रात करिअर घडेल, कुठल्या क्षेत्रात जायचं याचं पण मार्गदर्शन मिळेल. कारण आपल्या भागातली मुलं हे बरेचसे विद्यार्थी हे आपले गरीब किंवा मध्यमवर्गीय पालकांचे विद्यार्थी आहेत आणि तेव्हा मोठमोठ्या कॉलेजेसच्या फी आपण ऐकतो, तर त्या फीज ऐकून पालक दडपतात की एवढी फी आणि मी कुठून अफोर्ड करू, कुठून हे परवडेल. परंतु आज जर आपण बघितलं तर विद्यार्थी जेवढा हुशार असतो आणि जेव्हा एखाद्या कॉम्पिटिशनमध्ये चांगल्या मार्काने पास होतो तेव्हा कॉलेजसुद्धा त्याला सन्मानाने ॲडमिशन देतं, तिथं डोनेशनची गरज पडत नाही. आणि मी आमच्या महाराष्ट्र सरकारचा आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे आभार मानेल की महाराष्ट्र सरकार हे पहिलं सरकार आहे ज्या सरकारने निर्णय घेतला की याच्या पुढे पुढच्या वर्षीपासून, आता आचारसंहिता असल्यामुळे ह्या अधिवेशनात त्यांनी निर्णय घेतला नाही, परंतु आता येणाऱ्या अधिवेशनात ते निर्णय घेतील की याच्या पुढे पुढच्या वर्षीपासून ज्या ज्या आमच्या मुली आहेत, विद्यार्थिनी आहेत, त्यांना पहिलीपासून ते डॉक्टर असेल, इंजिनियर असेल किंवा कोणतंही फील्ड असेल, प्रत्येक फील्डची फी जवळपास 19,000 कोटी मेडिकलला जावं. कारण बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं मी बघतो, जेव्हा मुलगी मेडिकलला जात असते आणि तिथं 5-25 लाख रुपये जर तिचं डोनेशन असेल.
मित्रांना मंडळातर्फे हार्दिक स्वागत. आम्ही केलेल्या आव्हानाला आपण सर्वजण आपला मोलाचा वेळ खर्च करून या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल मी नागचौक मित्रमंडळाच्या वतीने आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो.
आज आपण या ठिकाणी 10वी व 12वीच्या विद्यार्थी जे 2024 मध्ये पासआउट झाले, त्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यासाठी आपण खऱ्या अर्थाने या ठिकाणी आजचा कार्यक्रम आयोजित केला आहे. यश हे कुठलंही असो, पण त्या यशाला शाबासकीची थाप भेटल्यानंतर त्या यशाला ऊर्जा मिळून ते यश अजून जोमाने काम करतं. आज आपले विद्यार्थी यांनी अतिशय परिश्रम घेऊन चांगला असा उत्तम अभ्यास करून 10वी 12वीमध्ये चांगलं असं यश संपादन केलं, त्याबद्दल प्रथमतः मी तुमचं या ठिकाणी नागचौक मित्र मंडळाच्या वतीने अभिनंदन करतो. भारत हा महासत्तेकडे वाटचाल करीत आहे आणि आजचे आपले हे विद्यार्थी उद्याचं भविष्य आहे. सानप साहेब, आपल्यासारख्या नेतृत्वाने या विद्यार्थ्यांना त्यांच्या पाठीवर शाबासकी थाप दिल्यानंतर हे विद्यार्थी नक्कीच आगामी काळात उद्याचा सुजाण नागरिक होऊन भारत महासत्तेकडं नेण्यासाठी खऱ्या अर्थाने वाटचाल करतील. आयुष्यात केलेलं कुठलंही चांगलं काम वाया जात नाही. अतिशय परिश्रम घेऊन आपण हे यश संपादन केल्याबद्दल पुन्हा एकदा तुमचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो.
गुणवंतांचा सत्कार नागचौक पंचवटी नाशिक येथे हा कार्यक्रम संपन्न झालाय. 2 जून 2024ला सायंकाळी 7 वाजेस हा सोहळा संपन्न झाला. 200हून अधिक विद्यार्थ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार बाळासाहेब सानप, आमदार राहुल ढिकले, नगरसेवक कमलेश बोडके, जोशी समाजाचे अध्यक्ष भास्कर शिंदे, नंदू शिंदे, राजेश दरगोडे, रुपेश पालकर, राहुल गोवर्धने, चंद्रशेखर पंचाक्षरी, धनंजय पुजारी, भीमराव गरड, प्रकाश ओगले, निलेश पवार आदी मान्यवर उपस्थित होते. दिगंबर धुमाळ यांच्या वतीनं दरवर्षी गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात येतो. लोकप्रतिनिधी कसा असावा, दिगंबर धुमाळ आणि चंद्रकला धुमाळ यांच्यासारखे, असे प्रमुख पाहुण्यांच्या भाषणातून सांगण्यात आले. दिगंबर धुमाळ आणि नागचौक मित्रमंडळ यांच्या वतीनं प्रमुख पाहुण्यांचा यावेळी सत्कार देखील संपन्न झाला. तसेच मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दिगंबर धुमाळ, चंद्रकला धुमाळ आणि नागचौक मंडळाचे सर्व टीमनं परिश्रम घेतले. या कार्यक्रमासाठी विद्यार्थी, पालक आणि पंचवटी नागचौक परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.